जळगावहून वसईकडे निघालेल्या बसला भीषण अपघात झाला असून या अपघातात आठ प्रवाशांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येत असून अपघातात अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर चांदवड लगत हा भीषण अपघात मंगळवारी सकाळी दहाच्या सुमारास घडला आहे. चांदवड लगतच्या घाटात मंदिराच्या पुढे उताराच्या रस्त्यावर येत असताना बसचा टायर फुटला. त्यानंतर एका वाहनाची बसला जोरदार धडक लागल्याने हा भीषण अपघात झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की अर्धी बस कापली गेली. या अपघातात आठ प्रवाशांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळाली असून अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. वसई आगाराची ही बस होती. जळगावहून ती वसईला निघाली होती. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अनेक प्रवासी गंभीररित्या जखमी झाल्याचे सांगण्यात आले. जखमींना चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.